नमस्कार, माझे नाव कोमल चंद्रकांत वाघमारे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभली. मी आता तिसरी शिकत आहे. सावित्रीबाई फुले याबद्दल माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831मध्ये झाला. 1840मध्ये त्यांचा विवाह ज्योतिरावांबरोबर झाला. त्यांच्याकडून त्यांनी शिक्षण घेतले आणि नंतर ज्ञानदानाचे कार्य केले. पुणे येथे त्यांनी मुलीच्या शिक्षणासाठी पहिली शाळा काढली व ती काढली. महाकार्यात त्यांना खूप अडचणी आल्या तरी त्या डगमगल्या नाहीत. पुढे 4 वर्षात त्यांनी 18 शाळा काढल्या व त्या चालून दाखवल्या. ज्योतिरावांबरोबर त्यांनी इतर समाज सुधारण्याचे कार्य केले. 1897 रोजी प्लेगच्या रोग्यांची सेवा करताना त्यांना प्लेगचीच लागण झाली आणि त्यातच त्यांचे निधन झाले. स्त्रियांनी शिकावे हेच त्यांचे ब्रीद होते. सावित्रीबाई फुले सावित्रीच्या लेकी आम्ही अशाच पुढे चालू ठेवू. धन्यवाद.